आपल्याला किमान वेतनचं पत्र पी गोपीनाथ रेड्डी कंपनी आणि महानगरपालिका यांनी दोघांनी आपल्याला पत्र दिलेले आहे. त्याच्यामुळं आपल्या किमान वेतनची तारीख त्यांनी दिलेली आहे, 1 मार्च ते आपल्याला किमान वेतन लागू करणार. आणि अजून तुमची पगार फक्त या महिन्यात जी आली ती फेब्रुवारी महिन्याची आली. पण भरपूर लोकांना असं वाटलं की बाबा हकीमभाई काहीच का करू नाही राहिले, सगळ्यांना तो प्रश्न होता. पण कायद्याप्रमाणे पण मला पण चालवावं लागणार आहे आता. त्याच्यानंतर मार्च महिन्याची पगार आपली तुमची मेमध्ये होणार आहे, तर त्याच्या पहिले मी पत्र देणार आहे महानगरपालिकेला का आमची पगार जी तुम्ही 1 मार्चपासून जे तुम्ही किमान वेतन लागू करण्याचे जे पत्र आम्हाला जे दिलेलं आहे, आमची पगार 1 मार्चची जी पगार आहे ती येणारी पगार जी आहे, आता मार्चचीच पगार येईल ना, आता मार्चची पगार ही मे महिन्यामध्ये जी येईल ती किमान वेतनप्रमाणेच आली पाहिजे. तसं पत्र मी महानगरपालिकेला दिलेलं आहे. 28 मार्चला मी पत्र दिलं महानगरपालिकेला, त्याचं उत्तर आता येईल आपल्याला 1-2 दिवसात. पेपरमध्ये पण आज बातमी आली तर त्याच्यावर ते पत्र पाठवणारे, कारवाई करणारे वगैरे वगैरे ते करतील तेव्हा करतील. पण जर त्यांनी आपल्याला मेमध्ये जर किमान वेतन जर नाही दिलं, मेची पगार जर आपली किमान वेतनप्रमाणे जर नाही आली, तर आपण इथं कामबंद आंदोलन करणार आहे. त्याची तारीख आपण देऊन टाकू त्यांना. पगार जेव्हा होतो, आपला पगार 10 तारखेला होईल किंवा 12 तारखेला होईल, ती पगार आपल्या खात्यात आल्यानंतर 2 किंवा तिसऱ्या दिवशी आपलं कामबंद आंदोलन राहील, मग सुरू होईल. ते पण बेमुद्दत कामबंद आंदोलन सुरू होईल. त्याच्यामध्ये सगळ्यांना, सगळ्या झोनच्या लोकांना मी इथं सांगतोय, तर सगळ्या झोनच्या लोकांनी जसं आपण मागं एकत्र होतो तसेच सगळ्यांनी एकजुटीने राहायचं आहे आणि आपला जो हक्क त्यांनी आपल्याला जो लिहून दिलेला आहे तो प्रत्यक्षात आपल्याला आपल्या खिशामध्ये घ्यायचा आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्यांना सांगतो, आपला मेमध्ये जो तुमचा पगार येईल तो मार्च महिन्याचा येईल. जर त्यांनी मार्च महिन्याचा पगार किमान वेतनप्रमाणे जर नाही दिला तर आपण तुमची पगार आल्यानंतर 2 किंवा तिसऱ्या दिवशी आपलं इथं कामबंद आंदोलन चालू होईल. हकीम शेख, कंत्राटी कामगार संघटनेचा अध्यक्ष.
हकीम भाई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हकीम भाई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.